नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathiमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं Gknews marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर.
बदलत्या वातावरणामुळे ढगाळ वातावरणासह कधी दमट तर कधी थंडीचा गारवा आणि त्यातच नांदेड जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात धुके पडत असल्याने तूर, ज्वारी, मका, गहू हे पिके धोक्यात येतात की काय अशी परिस्थिती सध्याला पाहावयास मिळत असून शेतकरी पहिलाच हैराण असताना पुन्हा एकदा बदलत्या वातावरणामुळे शेतकरी चिंता व्यक्त करत आहेत. मोठ्या प्रमाणात धुके पडत असून याचा परिणाम पिकावर होऊन आता तो हातातोंडाशी आलेले तुरीचे पीक हातचे जाते की काय अशी परिस्थिती सध्याला दिसून येत आहे. त्याचबरोबर हरभऱ्यावर मोठ्या प्रमाणात आळ पडत आहे, तर दुसरीकडे हरभरा पिकाला मर लागत आहे. तर ज्वारी, मका आणि गहू या पिकावर धुक्याचा परिणाम होऊन उत्पन्नात घट होते की काय अशी भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली असून अशा या ढगाळ वातावरणामुळे व धुक्यामुळे शेतकरी चिंतेत सापडला आहे. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.